या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तालुक्यातील बेनुळा शहीद येथील अनुश्री मंगेशजी राऊत ही ही बालकलाकार आज संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतभर तिची प्रतिची प्रसिद्धीची प्रसिद्धी होत आहे. एक बालकलाकार म्हणून तिची निवड झाली आणि अवघ्या दीड वर्षाची ही बालकलाकार आहे. आज ते डोरीसारख्या एपिसोडमध्ये ते काम करत आहेत, सोबतच विविध जाहिरातीमध्ये सुद्धा ते एक कलाकार म्हणून काम करत आहेत. चुडामणी न्यूज पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. वरुड तालुक्यातील बेनोळा या गावातील बालकलाकार कुमारी अनुश्री प्रिया मंगेशजी राऊत ही ही बालकलाकार आपल्यासोबत आहेत. या बालकला कलाकाराचं नाव मुंबईतच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नाव होतं त्या या बालकला बालकलाकाराचं. नेमकं काय जाणून घेऊ त्यांच्याकडून, प्रिया त्याची आई आहे प्रिया राऊत, यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं काय नेमकं अनुश्रीचा कुठल्या कार्यक्रमामध्ये सहभाग झाला होता?
तसं पाहिलं तर आम्हाला आम्ही ऑडिशनला एक यांचे फ्रेंड्स आहे, त्यांच्याकडून आम्हाला एक अपडेट आली होती की बा असं असं आहे. ते नेहमी आम्ही हिचे फोटो स्टेटसला ठेवायचो ना, तर ते म्हणे खूप छान आहे, तर एकदा तुम्ही ऑडिशन देऊन पहा. आम्हाला फोटो वगैरे त्यांची हे काढा करायला लावली आणि मग मुंबईला बोलवलं.
हो हो
ऑडिशन वगैरे झालं आमचं. ऑडिशनमध्ये आम्ही बा टोटल बावीस मुली होते. बावीस मुलीपैकी हे सिलेक्ट झाली आणि मग काय आनंदच आनंद. सरांना तर माहिती आहे आम्ही.
नेमकं नेमकं कुठल्या ऑडिशनमध्ये सिलेक्ट झाली, म्हणजे कुठला कार्यक्रम होता?
कार्यक्रम म्हणजे एक सिरियल आहे डोरी सीझन टूमध्ये, तर त्यासाठी ऑडिशन ठेवलं होतं त्या त्या प्रोड्युसर आणि सरांनी. तर आम्हाला बोलवण्यात आलं होतं. मग आधी आम्ही ऑडिशन वगैरे दिलं तिथे, तर आधी रिजेक्शन झालं होतं आमचं, रिजेक्ट झालं होतं एक मिनिट. आणि त्याच्यानंतर रिजेक्शन झालं होतं, रिजेक्ट आणि तिथं तेव्हा ते सिलेक्ट झाली होती आणि आम्हाला कळवण्यात आलं की तुम्हाला दोन दिवसांनी सांगितल्या जाईल. आम्ही वाट पाहून पाहून <laughs> आम्हाला असं वाटलं आता आता फोन नाही आला तर आमचं रिजेक्शन झालं. आमचं यायची तयारी झाली होती इकडे अमरावतीला, तिकीट वगैरे सर्व काढल्या होत्या. आता त्या दिवशी ते वीस चाळीस मिनटं गाडी लेट झाली अमरावतीला इकडे याय याय यासाठी. आणि नंतर मग ती लगेच फोन आला की आप कहाँ पे हो, जहाँ पे भी हो जल्दी सेट पे आइए. म्हणे गोरेगाव फिल्म इंडस्ट्रीमध्ये. आणि नंतर मग आम्ही तसंच निघून गेलो. गेल्यानंतर मग ते बोलले की तुमचं रिजेक्शन झालं झालंच नव्हतं, सिलेक्शनच झालं होतं.
सिलेक्शन
आणि ते कसं काही ओळख परिचय कोणी पैसे वगैरे देऊन ते सिलेक्ट करतात ना मग लोकं, आणि त्यामध्ये ते फेल झालेत. मग काय ऑडिशन झाल्यानंतर मग लगेच हिचे त्या दिवशी आठ शूट झाले, आठ झालेत ना, आठ शूट झाले कंटिन्यू.
स संध्याकाळी सात वाजल्यापासून तर साडे सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत.
सकाळी.
मग काय, आनंदाचा वर्षाच वर्षात गगनात मावेना असा आनंद झाला आणि खूप प्राऊड फील वाटत होतं आम्हाला की एक छोट्याशा गावामधून आम्ही एवढं मोठं स्वप्न घेऊन तिथे गेलो होतो आणि ते साकारसुद्धा झालं आहे.
कलाकार तर खूप मोठे मोठे कलाकार आहेत, परंतु एक ग्रामीण भागातील बेनोळा या गावातील दीड वर्षाची मुलगी आहे ती अनुश्री. या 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 मुलीने आपल्या परिवाराचं नाव रोशन केलं आहे. एक छोटीशी बाल कलाकार आहे, परंतु तिचं आज संपूर्ण राज्यभर नव्हे तर संपूर्ण भारतभर ते तिचं नाव होत आहे. एक तिने डोरी जे स एक एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात तिची निवड झाली होती. नेमकं सर तुम्ही त्या तिचे वडील आहात, सर तुम्हीसुद्धा तिला घडवण्यात मोठा तुमचा एक मोठ खूप खूप मोठा मोलाचा वाटा आहे वडिलाचा. तर तुम्ही काय सांगू शकाल, नेमकं कसा प्रवास झाला?
अ, प्रवास म्हणजे ॲक्च्युली कसं, दोन हजार तीनला दोन हजार चारला दोन हजार चारला मी बारावी इथंच बेनोडा शहीदला शहीद स्मृती विद्यालय अ, या अ, शाळेमध्ये शिकलो. अकरावी बारावी तिथं, म्हणजे पाचवीपासूनच होतो. तर अ, माझे त्यावेळेस दोन हजार चारला बारावीत असताना माझे अ, कमाल नाऱ्याची, नाम्याची कमाल, एक कारगिल म्हणून असे अ, चार प्रोजेक्ट होते, नाटक होते. त्यामध्ये मी स्टार म्हणूनच होतो. पण त्यावेळेस मला अ, आंडे सर होते इथे, अ, तर ते म्हणाले की अ, तू काहीतरी समोर जाऊ शकतो. पण तेव्हा आपल्याकडे, आपण गरीब असल्याकारणानं आपल्याकडे पाठबळ नव्हतं. कोणी जा, थिएटर कर, ॲक्टिंग स्कूल लाव. तर ते <clears throat> हां, तर ते असंच मनातच राहिलं.
मेन म्हणजे सपोर्ट नव्हता.
तर मग असं करता करता मग मी अ, शेतीकडे वळलो. मग अ, शेती केली. मग पॉलिटिक्स म्हणजे डॉक्टर अनिल बोंडे साहेबाकडे पी एचं काम केलं. मग अनिल देशमुख साहेबाकडे पी एचं काम केलं मुंबईला. असं करता करता माझी ओळख झाली आणि त्यात मग आमच्या साहेबांकडे गृह खातं होतं, अनिल देशमुख साहेबांकडे. तर ते मग एकदम अशी ओळख झाली का भयानकच. तर मग माझे मित्र होते योगेश शर्मा, तर त्यांनी अनुश्री ही चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ती जन्माला आली. चांगला दिवस होता तो. आणि हिचा पण, माझ्या मिसेसचा पण चौदा फरवरीच अ, जन्मदिवस आहे. तर त्या कारणानं मग अ, मी तीन चार महिन्यानं असताना तिचे स्टेटस ठेवत गेलो, तर ते माझ्या मित्राला दिसले. तर ते म्हणाले पोर्टफोलिओ करा. पोर्टफोलिओ केल्यानंतर मी पहिले बेनोड्याला, वरुडला, अमरावतीला पोर्टफोलिओ केला. मग कल्पतरू म्हणून मोठा बिल्डर अ, ची ॲड आली, तिथं रिजेक्शन झालं. परत आम्ही अ, आळंदीला आलो, ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घेतलं. तिला साक्षात्कार झाला माऊलीचा, ज्ञानेश्वर माऊलीचा, की असा आशीर्वाद दिला की अ, वेगळाच. मग तिथून शेगाव अ, ला गेलो, गजानन महाराजचाही आशीर्वाद गेला. घरी अमरावतीला यांच्याकडे अर्जुननगरला आलो, तर फोन आला की एक बडा प्रोजेक्ट है, तू आ सकता क्या कल? मैंने बोला ठीक है, देखते हैं. तो त्या टाईमला आमच्याकडे अ, अकाउंटमध्ये सहाशेच रुपये होते.
तीन दिवसाचे
म्हणजे तिकडनं मुंबईवरनं आलो, परत जायचं होतं. तर मग हिच्या बहिणीला फोन केला, तिनं फोनपे मारले. मी माझ्या मित्राला फोन केला की ट्रेनचं काही जमते काय, कारण उद्याच ऑडिशन होतं ती त्या सीझन टू डोरीचं. तर तिच्या हिच्या बहिणीनं पैसे केले, पेड फोनपे केले. मग आम्ही तिकिटं ट्रॅव्हलच्या काढल्या अर्जंटली. साडेनऊ वाजताची ट्रे ट्रॅव्हल्स पकडली, आम्ही मुंबई गाठली. आम्ही बारा वाजता पोचलो. ऑडिशन होतं तिचं दुपारला तीन वाजता. तर पहिल्यांदा म्हणजे माझं जे स्वप्न होतं, आम्ही दादासाहेब फाळके फिल्म इंडस्ट्रीमध्ये चित्रनगरीमध्ये पहिल्यांदा मी गेलो होतो तिथे माझ्या फॅमिलीला घेऊन. तर असं म्हणजे वेगळं वाटत होतं. तिथे आपण जेव्हा एंट्री करतो तर बाराशे रुपये फीज आहे त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये फिरायची.
फिरायची फक्त.
आम्ही गेलो होतो, टोटल सांगतो एकवीस मुलगी आणि अनुश्री बावीसवी होती. आणि इंदोरच्या दोन मुली होत्या, मुंबईच्या पाच मुली होत्या. आपली अनुश्री अमरावती जिल्ह्यातली बेनोडा शेठची एक मुलगी होती, दिल्लीच्या दोन होत्या, जयपूरचे दोन होते आणि राजस म्हणजे राजस्थान तेच ॲक्च्युली ते राजस्थान जयपूर आणि गुजरातचे होते एक बडोद्याचे कोणतरी, असे टोटल एकवीस होत्या. तर असं नाही आहे का माझी आम्ही गरीब असून तिथे सर तुम्हाला सांगतो की दिल्लीच्या आमदाराची मुलगी पण ऑडिशनला होती आणि राज राजस्थानच्या एका मंत्र्याची नात ऑडिशनला आली होती. तर अशा याच्यामध्ये सगळ्यांचं ऑडिशन झालं. तर माझ्या मुलीचा समथिंग फर्स्टच नंबर लागला होता, पण ते काहीतरी इंडस्ट्रीमध्ये असं मागं पुढं होत असते, त्या कारणानं मग त्यांनी मुंबईची मुलगी सिलेक्ट केली. मग आम्ही मग आम्हाला म्हणे तुम्हाला रात्री सगळ्यांना कळवतो म्हणे, सगळे जे होते. ते एक मुलगी सिलेक्ट झाली आणि मग आम्ही इथे आलो. राकेश गायकवाड म्हणून माझे मित्र आहे, त्यांच्या घरी मुक्काम केलं.
त्यांच्याकडे मुक्काम होता.
तर संध्याकाळी तिकीट काढली, साडेचार वाजताची तिकीट होती मुंबई टू अमरावती. तर सॉरी चार वाजून पन्नास मिनटाची होती, संजय ट्रॅव्हल्स म्हणून. तर आमचं झालं, मग आम्ही जेवण वगैरे केलं. चार वाजता आम्ही चेंबूरच्या तिथे बसस्टॉपवर आलो ट्रॅव्हलच्या. तर मला माझ्या मित्र योगेश शर्माचा फोन आला कि कहाँ पे है? मैंने बोला अभी तो गाँव जा रहा हूँ. अरे रुक बोले, अपनी लड़की सिलेक्ट होने वाली है, तू रिटर्न आ जा. मैंने बोला यार हम तो ट्रॅव्हल्स में बैठ रहे. नहीं नहीं तू रिटर्न आ जा बोले. तर मग आम्ही ॲक्च्युली देवाच्या कृपेनं ती चार पन्नासची ट्रेन चाळीस मिनटं अजून लेट झाली तर ती साडेपाचला आली. म्हणजे देवच पावल्यासारखा झाला आम्हाला. ज्ञानेश्वर माऊली गजानन महाराजच प्रसन्न झाला असं मला तरी वाटते. मग आम्ही आठ साडेआठ साडेआठला पोचलो ओला उबर करून. तर गेलो तर त्यांनी डायरेक्टच कलर चॅनलवाल्यांनी चार कॅमेरे लावले हिच्यासमोर ना. हिची जी डोरी म्हणून तिची ॲक्टर्स आहे ती प्रियांशू यादव, तिच्यावर आणि हिच्यावर कॅमेरे फोकस केले.
ॲक्टर्स आहे ती.
कलर्स चॅनल डायरेक्ट लाईव्ह होतं ते अंधेरी अंधेरीवरनं. तर तीस सेकंदमध्ये आपली मुलगी अनुश्री सिलेक्ट झाली. मग सिलेक्ट झाल्यानंतर मग असं वाटे का बुवा सिलेक्ट तर झाली, तर पण शूट कधी आहे? तर ते म्हणाले तुमचं एका महिन्याचं ॲग्रीमेंट आहे, तर तुम्ही परवाच्या दिवस पण शूटला या. तर हिला तर खुशी झाली, हिनं हिच्या नातेवाईकाला घरी माझ्या फोन केले. नंतर मला असं भेव असं भीती वाटत होती का सिलेक्ट झालं की नाही झालं. मग परवाच्या दिवशी पुन्हा आम्हाला कॉल टाईम आला. कॉल टाईम येत असतो तिथे प्रत्येक आर्टिस्टला, प्रत्येक वेब सिरीजमध्ये, सिरियलमध्ये, मूवीजमध्ये कॉल टाईम येतो, तेव्हाच मग आपल्याला ती एंट्री होत असतं दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये.
गेट अंदर.
मग आम्हाला सात सात वाजताचा कॉल टाईम आला. आम्ही पाच वाजता सु सकाळी निघालो. आमचा फ्लॅट घनसोली नवी मुंबईला रेंटनी आहे, तिथून निघालो आम्ही पाच वाजता. तर आलो तर पहिल्याच दिवशी तिने रात्री साडेदहा पावणे अकरा अकरापर्यंत तिनं कंटिन्यू म्हणजे आठ शूट दिले. तर आठही शूट त्या सिरियलमध्ये घेतल्या गेले, म्हणजे पाच दिवस दाखवले ते. तर असं ते योगेश शर्मा असे म्हणाले की तुम्हारा जो हुआ है वो अमिताभ बच्चन सर के साथ भी ऐसा हुआ था कि सात हिंदुस्तान जो मूवीज़ था पहली बार तो मेहता डायरेक्टर जो थे उस टाइम में, तो उन्होंने उनको सिलेक्ट किया था, लेकिन जो पैसा फेंकता है प्रोड्यूसर जो रहता है उन्होंने उनको रिजेक्ट किया था, तो ये लंबू क्या पैसा अपना मूवीज़ हिट करेगा. तो वो L L T T Lokmanya Tilak railway station में अमिताभ बच्चन साहब गए थे घर जाना है करके इलाहाबाद, लेकिन वो मेहता साहब आए कि तू ही सिलेक्ट हुआ है, क्योंकि राजेश खन्ना साहब, विनोद खन्ना साहब को कोई सब मूवी उनके बुक है, तो उनके वैसा ही सिस्टम हमारे अनुश्री के साथ हुआ है, ऐसे वो योगेश शर्मा बोले. तो फिर हम कंटिन्यू म्हणजे सहा सात महिने शूट चाललं तिथं, महिन्यातून दहा दिवस पंधरा दिवस असे टोटल तिचे डोरी वन सीझन म्हणजे डोरी ही लहान दाखवली आहे पहिल्या सीझनमध्ये आणि डोरी सीझन टूमध्ये आपली डोरीची मुलगी ही दाखवली आहे. तर त्याच्यामध्ये हिनं एक्कावन्न एपिसोड केले. तर आम्ही कमीत कमी सात महिने तिथे होतो. अजूनही आमचा फ्लॅट रेंटनीच आहे.
दादा.
मुंबईला काही नसता नसतानाही आम्ही तिथं गेलो. ओळख होती पण सगळी गोष्ट पैसाच हे करते. आणि मग ते झालं तर परत मग तिला इंटरनॅशनल फुरलेनको फर्निचरची ॲड मिळाली. तर त्यामध्ये बारा मुलीपैकी अनुश्री सिलेक्ट झाली. ती ते देवाचीच कृपा म्हणावं. आणि ते धर्मेंद्र देओल म्हणजे मोठे सुपरस्टार त्यावेळचे, त्यांचे पुतणे अभय देओल आणि मिर्झापूर वेबसिरीजमधली ईशा तलवार यांच्यासोबत तिनं ॲड केली. खूप मोठी ॲड होती ती.
तर ती पण केली. आता देवानं आणि तुमच्यासारख्या फॅननं जर माझ्या मुलीला सपोर्ट केला तर ती अजून उंच भरारीवर जाईल, अशीच मी सगळ्यांना म्हणजे हे करतो. आणि तिचं चॅनल आहे इंस्टाग्रामवर Anushree two one three seven official, त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करा.
आपल्यासोबत प्रसिद्ध पत्रकार विलासजी पाटील सर आहेत, विभागीय मराठी संपादक न्यायकृती समितीचे ते सचिवसुद्धा आहेत. सर, आज अनुश्रीच्या माध्यमातून आपण एक सुंदर लेखणी केली आणि आज संपूर्ण तिच्या तिची माहिती आज संपूर्ण वरुड तालुका नाही तर संपूर्ण जिल्हावासियांना, विदर्भवासियांना कळत आहेत. काय सांगू शकाल सर तुम्ही?
मी वरुडमध्ये जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून पत्रकारितेला सुरुवात केली आहे. अशातच पत्रकारिता, राजकारण आणि समाजकारण हे तीनही काम मी करत आहो. हे करत असताना राजकारणाच्याच माध्यमातून का असेना मंगेशभाऊ राऊतची माझी ओळखी झाली. मी या अगोदर जिल्हा परिषदची तयारी करत होतो. बेनोडा सर्कलमध्ये फिरता फिरता मंगेश भाऊची भेट झाली. मंगेश भाऊच्या घरी गेलो आणि मंगेश भाऊसोबत आमचा दोस्ताना निर्माण झाला. दोस्ताना असा निर्माण झाला की मंगेश भाऊच्या मनामध्ये विलास पाटील काय आहे आणि माझ्या मनामध्ये मंगेश भाऊ काय आहे हे आम्हाला दोघालाच ठाऊक आहे. अशातच त्यांची एक मुलगी अनुश्री नावाची, अनुश्री ही मुलगी दीड वर्षाची आहे. हिला मुंबईला डोरी सीझनमध्ये हिचं सिलेक्शन झालं. याची सुरुवातीला सर्वप्रथम बातमी मंगेश भाऊनं मला फोनवरून सांगितली. ते मुंबईलाच होते. त्यांनी मला फोनवरून सांगितलं की विलास भाऊ, अनुश्रीचं डोरी सीझन टूमध्ये सिलेक्शन झालं आहे, ती एक बाल कलाकार म्हणून उदयास आलेली आहे. मग त्यांनी मला सांगितल्यानंतर मी लगेच म्हटलं, मी विविध उत्तर वृत्तपत्राचं काम केलं. सध्या माझ्याकडे दैनिक महासागरचं काम सुरू आहे आणि महासागरमध्ये मी ती बातमी प्रकाशित केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती महासागरला बातमी प्रकाशित केली. सर्वांनी ती लाईक बातमी केली आणि सर्वांचं त्या तेव्हा माहीत झालं सर्वांना, म्हणजे विशेषतः बेनोडावासियांना माहिती झालं का बा मंगेश भाऊ राऊतची मुलगी म्हणजे अनुश्री ही दीड वर्षाची असताना डोरी सीझनमध्ये एका फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करायला लागली. त्यामुळे सर्वांच्या आशा पल्लवित झाल्या. असं असताना मी त्यांना शुभेच्छा दिल्या. जवळपास पाच सात महिन्यापासून ते मुंबईमध्ये तळ ठोकून बसले. तिचे विविध एपिसोडसुद्धा झाले. अशातच मला आता दोन तीन दिवसाच्या पूर्वी त्यांचा अधिक एक कॉल आला, फोन आला मला. त्यांना मेसेज टाकला की विलास भाऊ म्हणे एक फर्निचर नावाची एक यार्ड आहे, फुरलोन फर्ची फर्निचर म्हणून, फुरलेनको फर्निचर म्हणून ते एक यार्ड आहे.
फुरलेनको.
त्या यार्डमध्ये ईशा तलवार अभिनेत्री, प्रसिद्ध अभिनेत्री ईशा तलवार आणि अभय देओल म्हणजे धर्मेंद्राचे पुतणे, बॉबी देओलचे चुलत भाऊ, तर यांच्यासोबत तिला काम करण्याची संधी मिळाली. मी एवढा आनंदित झालो का म्हटलं एवढ्या चांगल्या स्टारसोबत जर तिला काम करण्याची संधी मिळाली तसं तर हे आपलं भाग्य आहे, आपल्या सर्कलचं भाग्य आहे, आपल्या बेनोडावासियाचं भाग्य आहे, आपल्या तालुक्याचं भाग्य आहे. एवढंच नाही तर आपल्या विदर्भाचं भाग्य आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना म्हटलं का आपण काय करू शकतो, तर म्हणे मी अशा अशा प्रकारची तिच्याविषयी माहिती आहे, ते तुम्ही प्रसिद्ध करा. आजच्या पेपरला आपण ते दैनिक महासागरला आपण ती बातमी प्रकाशित केली, लोकांनी ती वाचली आणि अशातच मला असं वाटलं का चला आपण अचानक ती बेनोळ्यामध्ये आली, तिचे आईवडीलसुद्धा बेनोळ्यात आले, म्हणजे मुंबईवरून बेनोळ्यात आले, आपली भेट झाली पाहिजे आणि आपण त्या मुलीसोबत त्या मुलींना पाहू शकलो. म्हणजे माझी पहिलीच वेळ आहे त्या मुलींना पाहण्याची, मी अजून त्या मुलीला पाहिलं नाही दीड वर्षाची वयपर्यंत. तर या माध्यमातून तिची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर मी आता तुम्ही सोबत आहे, मी तुम्हाला फोन केला, प्रवीण भाऊ सावरकर आहे, निकू बावणे आहे, त्याच्यानंतर योगेश ठाकरे आहे, त्यानंतर संजीव भाऊ खासबे आहे, की मी सर्वांना फोन केला का आपण बघ कमीत कमी त्या मुलीची आपल्या एरियातली पोरगी आहे, म्हणते ना का आपल्या म्हणते मग गावातले वांगे गावात खपत नाही, ते बाहेर ते त्यांना चांगल्या प्रकारे प्रसिद्धी भेटते. अशा प्रकारची एक जी म्हण आहे ती म्हण कुठंतरी त्या म्हणीला आपण कुठंतरी एक दूर केलं पाहिजे आणि एक नवीन म्हण जोडली पाहिजे का नाही गावातले वांगेसुद्धा गावात खपल्या पाहिजे. म्हणजे जे आता स्वदेशीचा जो मुद्दा चालू आहे विशेषतः त्या स्वदेशीच्या मुद्द्यानुसार मी मंगेश भाऊला म्हटलं की बा मी भेटीला येतो, त्या मुलीची भेट करून द्या. आज ठीक आहे, छोटीशी आहे ती, आज छोटीशी आहे, दीड वर्षाची आहे, त्याचं महत्त्व काय आहे तुम्हा आम्हाला चांगल्या प्रकारे पत्रकार त्या लोकांना चांगल्या प्रकारे करते कळते तिचं महत्त्व काय आहे. तर असाच मी त्यांना एक मेसेज टाकला क तुम्ही जर बेनोळ्याला आला असाल तर त्या मुलीची मला भेट करून द्या. त्यांनी सांगितलं की आम्ही बेनोळ्यात आहे, तुम्ही या. त्या पोरीला भावी वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरंच म्हणतात ना, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. आज अनुश्रीच्या माध्यमातून आज एक राऊत कुटुंबाचं नाव, एक ग्रामीण भागातील बेनोळा शहीद या गावातील राऊत कुटुंबाचं नाव आज संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध होत आहे, संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध होत आहेत. एक प्रसिद्ध डोरी सिरियल एपिसोडमध्ये आज अनुश्रीनं आपला रोल केला आहे. दीड वर्षाची जी बालकलाकार असेल, परंतु आज त्या त्या बालकलाकाराच्यामुळे आज त्या डोरी डोरी सिरियलला, डोरी एपिसोडला फार महत्त्व आलं आहे. आणि खरोखर हे घडवण्याचं प्रामाणिक काम मंगेश भाऊ असो की तिची आई असो यांनी यांनी केलं आहे. मुलांना घडवणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
आमची हालाकीची परिस्थिती एकदम मिडल पण नाही आहे, पण ओके ओके आहे. माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे, तिचं काम ती प्रामाणिक करते. मी दुधाचा व्यवसाय करतो. आम्ही मेहनतीनं पोट भरतो. पण अशातच माझं जे बॅकग्राऊंड होतं, मी म्हणजे राजकारणी लोकांचा एक स्वीय सहाय्यक म्हणून, एक पी ए म्हणून मंत्रालयामध्ये कामं केले, चांगल्या तऱ्हेनं केले. डॉक्टर अनिल बोंडे साहेबांकडे केले, अनिल देशमुख साहेबांकडे केले. तर त्या हेतूने म्हणा की कोणत्या तरी हेतूने मला देवाचा आशीर्वाद मिळाला. त्यामुळे मला योगेश शर्मा ही एक माझा मित्र मुंबईचा, त्यांची मुलगी अकरा वर्षाची आहे, ती पण चाइल्ड ॲक्टर आहे, मोठी चाइल्ड ॲक्टर आहे. त्या योगेश शर्मामुळं माझी मुलगी फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेली, त्यांचे मी धन्यवाद करतो. आणि माझ्या न्यूज, माझ्या बातम्या <clears throat> मी जशा जशा दिल्या ते तशा एक्सेप्ट करून विलासभाऊ पाटील हे जेव्हा दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच पेपरला बातमी आली, म्हणजे समजून जायचं. त्यांचं पण मी मनापासून धन्यवाद करतो. आणि अनुश्रीचे मामा भूषण इंगळे अमरावतीचे, त्यांचं पण मनापासून मी धन्यवाद करतो, कारण त्यांचा पण एक सिंहाचा वाटा आहे. आणि अजून बोलायला शब्द नाही, पण अशा परिस्थितीमध्ये हे चार लोक माझ्या संपर्कात आले. आणि एक राकेश गायकवाड म्हणून आहे मुंबईचा, त्यांच्याकडे माझं राहणं होतं चार पाच दिवस. त्याच्यानंतर आम्ही फ्लॅटच केला रेंटनी, अजूनही फ्लॅट आहेच तो, कारण आम्हाला ठेवावंच लागते, हिला अजून प्रोजेक्ट आला की अजून जावं लागेल. तर अशा तऱ्हेनं आमचा प्रवास चालू आहे, चालू राहील. आणि अजून एक सांगतो की अशा परिस्थितीमध्ये कोणी ना कोणी आपल्या पाठीशी राहतो, पैसा नसून पण त्याचं मन आपल्या पाठीशी राहते. तर या गोष्टी मला मिळाल्या आणि सगळं आता व्यवस्थित चालू आहे आणि चालू राहणार. असंच अनुश्रीला चांगले प्रोजेक्ट मिळावं अशी देवापुढं माऊलीपुढं मागणी आहे.
वरुड तालुक्यातील बेंदुळा शहीद येथील अनुश्री मंगेशजी राऊत ही ही बालकलाकार आज संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतभर तिची प्रतिची प्रसिद्धीची प्रसिद्धी होत आहे. एक बालकलाकार म्हणून तिची निवड झाली आणि अवघ्या दीड वर्षाची ही बालकलाकार आहे. आज ते डोरीसारख्या एपिसोडमध्ये ते काम करत आहेत, सोबतच विविध जाहिरातीमध्ये सुद्धा ते एक कलाकार म्हणून काम करत आहेत. एक वरुड तालुक्याला भूषण आहेत. खरोखर आम्हाला मंगेश भाऊ असो की प्रियाताई असो यांचं भूषण आहे की त्यांनी त्यांच्या पोटी ही अशी जर असं बालकलाकार जन्माला आला, कारण की प्रत्येकाला वाटते की आपल्या घरी आपलं येणारं अपत्य हे खरोखर काहीतरी वेगळं असावं. आणि खरं आज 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 अनुश्रीच्या माध्यमातून आज अनुश्रीचं नाव नावाच्या माध्यमातून आज संपूर्ण वरुड तालुक्याचं नाव रोशन होत आहेत. आम्हालासुद्धा भूषण आहेत, आम्हीसुद्धा राऊत परिवाराचं स्वागत करतो आणि खरोखर बालकलाकार घडवणं ह्या याकरता सुद्धा फार मेहनत आहे आणि त्या कुठल्याही गोष्टीला प्रसिद्धी देणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आज त्याकरता विलास पाटील सर असो की आमचे सर्व मराठी पत्रकार संघ असो यांचा सतत सतत पाठपुरावा असतो. त्यामुळे आज कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी आज सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतात. हेच आमचं प्रामाणिक काम आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.